नमस्कार सर्वांना, नमस्कार. आपण आलेलो आहोत मधमाशी गार्डन, पिंपळगाव बसवंत या ठिकाणी. बघा, छान अशी एंट्री आहे. या मधमाशा सुंदर पद्धतीने डेव्हलप केलेला आहे. बेस्ट पद्धतीने हा व्ह्यू आपण बघणार आहोत छान पद्धतीने. या साईडला एंट्री आहे आणि गार्डन, गार्डन म्हणजे अशा स्वरूपात बघा, इथं माहितीपट दाखवतील. या ठिकाणी छान पद्धतीने सुंदर एक गार्डन आहे. बघा, या ठिकाणी छोट्या छोट्या मधमाशा तयार केलेल्या आहेत बेस्ट पद्धतीने आणि भरपूर काही स्वादिष्ट पण आहे, भरपूर पदार्थ पण मिळणार आहे. छान बघण्यासारख्या खूप काही गोष्टी असते. बघा, या सुंदर पद्धतीने या छत्र्या, हे सुंदर डेव्हलप केलेलं गार्डन, वाव, बहुत बढिया आहे. आणि या ठिकाणी स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद देखील आपल्याला घेता येणार आहे. मधुबन फूड कोर्ट खूप काही सुंदर सुंदर आहे बघण्यासारखं. बघा, छान पद्धतीने डेव्हलप केलेलं, निसर्ग समृद्धी निर्माण होण्यासाठी मस्त पद्धतीने बघा, फळं, फुलं, वनस्पती सगळ्याच गोष्टींची गरज पडते आणि कृत्रिम पद्धतीने देखील हे डिझाईन केलेलं आहे. छान आहे. अजून भरपूर बघायचं आहे. Let's see. बघा, लव युनिवर्स असं छान पद्धतीने डेव्हलप केलेलं आहे आणि खूप सुंदर हे बघा, अप्रतिम असं निर्माण केलेलं आहे. आणि आपण जे बघणार आहोत या ठिकाणी बघा, हे गार्डन आहे. गार्डन सोबतच I love युनिवर्स विश्व निर्माण केलेलं आहे. बघा, छान मधमाशी आराम करत आहे गार्डनमध्ये. हे मुलांसाठी, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी सुंदर झोके. आणि बघा, क्या बात आहे, किती छान बनवलेलं आहे. आपण अजून पुढे बघणार आहोत. खूप छान बघा, प्रसन्न वाटतं. हे फुलं बघा, हा हा, किती सुंदर डेव्हलप, किती किती छान छान पद्धतीने बनवलेलं आहे. हे बघा, ही अशी मधमाशी, इतकी भली मोठी मधमाशी आणि तिचा मधुर अशा मधाने अनेकांच्या जीवनामध्ये सुगंध, आरोग्य चांगलं झालेलं आहे. आणि मधमाशी आणि मधाच्या माध्यमातून खूप खूप उपयोगी आपल्या मनुष्यासाठी आहे आणि या सृष्टीसाठी देखील आहे. त्याच्याबद्दल बऱ्याचशा माहिती लवकरच तुम्हाला आम्ही देऊ. बघा, छान असे बगळे, हे जिवंत नाही आहे, डुप्लिकेट आहे, पण छान ठेवलेलं आहे. कोणाची बघा छान, ते खूपसूरत म्हणता ना, खूपसूरत अशा पद्धतीने आहे. आणि मधमाशी मुळातच मध हे गोड असतं आणि त्या पद्धतीनेच हे सर्व डिझाईन केलेलं आहे. अजून भरपूर आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वा तत्पूर्वी आपण या ठिकाणी थांबतो. Thank you so much.